KNH News 24.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन. चांदवड शहरात बाजारतळावरील पेटी शॉपचे गाळे मिळण्याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने दिनांक 18 जुलै 2025 रोजी शुक्रवार नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले व नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. चांदवड शहरातील बाजारतळावरील अतिक्रमणाच्या जागेत असलेले दुकाने काढण्यात आलेले होते. हे दुकाने काढल्यानंतर हे दुकानदार बेरोजगार झालेले आहेत. मागील 15 ते 20 वर्षापासून त्यांची दुकाने बाजारतळात आहेत. नगर परिषदेने सांगितल्याप्रमाणे या दुकानदारांनी स्वतःहून त्यांची दुकाने काढून घेतली. या दुकानदारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आपली व आपल्या कुटुंबाची उपजीविका कशी चालवायची असा प्रश्न या दुकानदारांना पडलेला आहे. यामुळे बाजारतळावर जे पेटी शॉपचे गाळे बांधण्यात येत आहेत ते गाळे शासनाने या टपरीधारकांना तुटपुंज्या मानधनावर देण्यात यावे. तसेच शहरातील विधवा, अपंग व निराधार महिला देखील हे गाळे देण्यात यावेत. नगर परिषदेने बाजारतळावरील टपऱ्या काढल्या, यामुळे या टपरीधारकांवर फार मोठा अन्याय झालेला आहे. कालांतराने बाजारतळात जे सिमेंट कॉन्क्रीटचे गाळे व कॉम्प्लेक्स बांधण्यात येईल तेव्हा या सर्व लोकांना हे गाळे देण्यात यावे. या टपरीधारकांची गैरसोय होऊ नये म्हणून लवकरात लवकर या दुकानदारांची पेटी शॉप गाळ्यांमध्ये सोय करावी. पेटी शॉपच्या गाळ्याचा लिलाव नगरपरिषद अधिकाऱ्यांनी संगनमताच्या लोकांना देऊ नये. गाळ्यांच्या बदल्यात जास्त पैशाची वसुलीसाठी दुकानदारांची छळवणूक व पिळवणूक करू नये. नगरपरिषद अधिकाऱ्यांनी या गोरगरीब व कष्टकरी गाळाधारकांवर जाचक अटी व शर्ती लादू नयेत. चांदवड तालुका ग्रामीण असल्याने येथे रोजगार नाही. त्यामुळे ज्या लोकांनी बाजारतळावरील गाळे मिळण्यासाठी नगरपालिकेला अर्ज केला आहे त्या सर्व लोकांना वार्षिक तुटपुंज्या मानधनावर पेटी शॉपचे गाळे देण्यात यावेत. अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने आमरण उपोषण व तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. यानंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास घडणाऱ्या परिस्थितीस आपण सर्वस्वी जबाबदार राहाल याची नोंद शासनाने घ्यावी असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सर्व महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी.
आज चांदवड शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने आज मुख्य अधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे. निवेदन आमचं याच्यासाठी आहे का चांदवड शहरामध्ये बाजारतळाचं जे अतिक्रमण काढण्यात आलं होतं 28 फेब्रुवारीला, ते बाजारतळातलं अतिक्रमण निघून गेल्यामुळे आज सर्व टपरीधारक बेरोजगार झालेले आहे. टपरीधारक बेरोजगार झाले असल्याने त्यांच्या कुटुंबाची पालन पोषणाची जबाबदारी त्यांच्यावर पडलेली आहे. आपलं उपजीविकेचं साधन निघून गेलेल्यामुळे तर आज नगर परिषदेने जे बाजारतळामध्ये जे गाळे उभे केलेले आहे, तर लवकरात लवकर ते गाळे आमच्या टपरीधारकांना मिळण्यात यावे. त्यानंतर आमच्या विधवा महिला असेल, वयोवृद्ध महिला असेल, त्यांना सुद्धा हे गाळे मिळण्यात यावं. दिव्यांग असेल यांना सुद्धा गाळे देण्यात यावं. तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.